पावसाबद्दल आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आत्ताच समोर आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आता चक्रीवादळ येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांना व नागरिकांना या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पाऊस मुसळधार पडणार आहे आणि मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पंजाबराव डख सरांचा अंदाज हा शंभर टक्के खराच ठरतो. राज्यातल्या अनेक दहा जिल्ह्यांना शंभर टक्के पूर येण्याची शक्यता आहे. पंजाबराव डख साहेबांचा अंदाज हा बारा सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यातल्या पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. शक्तिमान चक्रीवादळ येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने येत असल्याची माहिती समोर आलेली आहे. उत्तर महाराष्ट्राच्या हा सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यातल्या महाराष्ट्राच्या दिशेने बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांचं मोठमोठ्या प्रमाणात पीक येत आहे आणि त्याच प्रमाणात शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठ्या प्रमाणात दळणवळण रस्त्यांच्या साधनीकरणामध्ये आता मोठ्या प्रमाणात गोंधळ होण्याची शक्यता आहे. या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. पंजाबराव डख साहेबांचा अंदाज हा नेहमी खरा ठरतो. राज्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना पंजाबराव डख साहेबांचा अंदाज हा खरा ठरलेला आहे. अनेक ठिकाणी हा मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये मोठमोठ्या प्रमाणात सप्टेंबर महिन्यामध्ये आता शंभर टक्के पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यातल्या उत्तर मा उत्तर महाराष्ट्रात हा पाऊस मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. याबाबत सविस्तर माहिती आपण सांगणार आहे, लक्ष देऊन बघा. पंजाबराव डख साहेबांनी शेतकऱ्यांना सल्ला दिलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या रानातील पिकं लवकरात लवकर काढून घ्यायची आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता असल्यामुळे शंभर टक्के या आता दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो बघा, राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांची मका असेल, बाजरी असेल की असेल अशा प्रमाणात अनेक पिकं आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांचं अनेक पिकं जोरदार पिकं आलेली आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांना ह्या वर्षी आता मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठा पाऊस आता या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के पूर येणार आणि राज्यातल्या शेतकऱ्यांचं पीक आता बुडून जाणार अशी माहिती समोर आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आता लवकरच हा वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात प्रश्न पडू लागलेले आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांनी कष्टमय आणि तितकंच उत्कृष्ट चांगल्या पद्धतीनं पीक आणलेलं आहे. सर्व नागरिकांना व शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात धक्कादायक गोष्ट समोर आलेली आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना आता शंभर टक्के या दहा जिल्ह्यांना पूर येण्याची शक्यता आहे. कारण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे पावसाची तीव्रता अनेक ठिकाणी जास्त होऊ लागलेली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. पूर कोणकोणत्या नागरिकांना आता पुराची शक्यता आहे नक्की पहा. राज्यातल्या अनेक नागरिकांना आता सर्व नागरिकांना घरामध्ये पाणी वाहण्याची शक्यता आहे. बांध फुटतील, अनेक नाले भरतील, अशा प्रमाणात मोठ्या प्रमाणात या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. कोणत्या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के पाऊस पडणार आहे आपण पाहणारच आहोत. राज्यातला हा भाग अंदाज खूप कमी पाऊस आहे, म्हणजे मात्र आतापर्यंत कमी स्वरूपाचा पाऊस या दहा जिल्ह्यांमध्ये पडलेला आहे. परंतु आता सप्टेंबर सप्टेंबर महिन्यामध्ये शंभर टक्के आता मोठ्या स्वरूपाचा पाऊस शंभर टक्के पडणार आहे. महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणात पाऊस येत आहे. त्याचबरोबर चक्रीवादळाचा सुद्धा बहुतांश कमी प्रमाणात दाखवलेला आहे. परंतु या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के आता पूर येण्याची शक्यता आहे. नदी वाहतील, न तळी वाहतील, अनेक अशा प्रकारे मोठमोठे ओढी वाहतील. आता सर्व नागरिकांना या दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना मोठं संकटाचा सामना करावा लागणार आहे. त्या शेतकऱ्यांना व नागरिकांना आता शंभर टक्के या महिन्यामध्ये म्हणजेच आता या सप्टेंबर महिन्यामध्ये शंभर टक्के आता या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संकट आणि त्याचबरोबर चक्रीवादळसुद्धा येणार आहे. नागरिकांनो, आता तुमच्या जीवाची नक्की काळजी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांना आता लवकरच सल्ला दिलेला आहे. पंजाबराव डख साहेबांचा शब्द हा नक्की खरा ठरतो. तरी सर्व नागरिकांनी व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या रानातील पिकं, काही शेतकरी डाळिंब बागायतदार असतील, पेरू बागायतदार असतील, त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपला माल जितका जास्त फास्ट होईल तितका फास्ट हा माल लवकर बागेमधून काढून टाकायचा आहे, म्हणजे विकून त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. नागरिकांनो, आता मोठ्या प्रमाणात या दहा जिल्ह्यांना संकट येणार आहेत. काही शेतकरी आता दुःखी आहेत, कारण की या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के हा आता पूर येण्याची शक्यता पंजाबराव डख साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि पंजाबराव डख साहेब हा हवामान खात्याचा अभ्यास करून सर्व शेतकऱ्यांना पोहोचवत असतात. शंभर टक्के या चार सप्टेंबरपासून राज्यातल्या पाऊस मोठ्या प्रमाणात धरणं वाहतील. या दहा धरणाला सुद्धा पाणी जास्त प्रमाणात झालेलं आहे. या दहा धरणापैकी आता थोडेफार धरणामध्ये शंभर टक्के पाणी सोडलेलं आहे, परंतु राज्यामध्ये मुसळधार पाऊस असल्यामुळे राज्यातल्या दहा धरणाला सुद्धा जास्त प्रमाणात पाणी होऊ लागलेलं आहे. आता काय करायचं, सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की सर्व नागरिकांनी आपल्या जीवाची नक्की काळजी घ्यायची आहे. जर वेळेस असा पाऊस कधीही पडत नसतो, परंतु या दहा जिल्ह्यांना या दहा वर्षातील सर्वात मोठा पाऊस आता पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना व शेतकऱ्यांना आता लवकरच या पावसाची सुरुवात होणार आहे. आता लवकरच या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के हा पाऊस सुरू होणार आहे. हा पाऊस चार सप्टेंबर ते आता लास्ट तारीख बघा, चार सप्टेंबर ते वीस सप्टेंबर या कालावधीमध्ये हा मोठा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे आणि सर्व दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. कोणती दहा जिल्हे आहेत, सर्व नागरिकांनी लक्ष देऊन बघा. पहिला जिल्हा आहे अकोला आहे, अमरावती आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, भंडारा आहे, रत्नागिरी आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, मुंबई आहे आणि रायगड. या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के आता लवकरात लवकर शंभर टक्के पाऊस पडणार आहे आणि या दहा जिल्ह्यांना मोठ्या स्वरूपाचं पूर येणार आहे. म्हणजे आता या नागरिकांना मोठं संकट येणार आहे आणि शेतकऱ्यांना तर आपल्या पिकाची नुकसान होण्याची शक्यता आहे. परंतु सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पंजाबराव डख साहेबांचा सल्ला ऐका आणि सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली पिकांची फळं लवकरच विकून आपले पैसे घ्यायचे आहेत आणि सर्व नागरिकांनी आता लवकरात लवकर हे कामे करून घ्यायचे आहेत आणि राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जीवाची काळजी घ्यायची आहे. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.